दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एक एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस तेहेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास